नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी जो पेपर घेण्यात आला होता त्याच पेपरचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा अजूनपर्यंत पेपर झालेला नाही त्या विद्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल की प्रश्न विचारण्याची जी पातळी होती, कोणत्या विषयावरती त्यांनी जास्त भर दिलेला आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाईल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा पेपर बाकी आहे त्या विद्यार्थ्यांनी तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. आणि मित्रांनो, या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण जे काही प्रश्न विचारण्यात आले होते त्याच प्रश्नासंदर्भात जो काही पुढच्या शिफ्टमध्ये पेपर होईल त्या शिफ्टमध्ये या प्रश्नासंदर्भात संभाव्य असे आपण प्रश्न पण ॲड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळी थोडा तरी फायदा नक्कीच होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. चला तर बघू मित्रांनो कोणते प्रश्न विचारण्यात आले होते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न विचारण्यात आला होता की चोल मंदिर कोणत्या राज्यात बघायला मिळतात? तर योग्य उत्तर होते तामिळनाडू. पुढचा प्रश्न बघू मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी खालीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? ऑप्शन दिले होते, त्यापैकी केसरी हे उत्तर होतं मित्रांनो. मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी दोन वृत्तपत्र सुरू के सुरू केले होते. तर पहिलं आहे केसरी, जे की मराठी भाषेत होतं, आणि दुसरं आहे मित्रांनो मराठा, जे की इंग्रजी भाषेत सुरू केलं होतं. आणि मित्रांनो, हे वृत्तपत्र त्यांनी अठराशे एक्याऐंशीमध्ये दोन्ही पण सुरू केले होते. त्यामुळे तुम्हाला याचे वर्ष पण विचारले जाऊ शकतं पुढच्या शिफ्टमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. पुढचा प्रश्न बघू, नितीन गडकरी यांच्याकडे कोणत्या खात्याचे मंत्रिपद आहे? योग्य उत्तर होतं रस्ते वाहतूक. मित्रांनो, मंत्रिमंडळ जे महाराष्ट्राचं आणि देशाचं मंत्रिमंडळ आहे त्याच्यावरती तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास करून घ्या. याच्यावरती एक ना एक तरी प्रश्न विचार विचारण्यात येतो. शंभर टक्के तिन्ही शिफ्टमध्ये प्रश्न हा मंत्रिमंडळावरती विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळ जे आहे देशाचे आणि राज्याचे ते पाठच करून ठेवा, जेणेकरून तुमचा एक पण मार्क चुकायला नको. पुढचा प्रश्न बघू मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किती स्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे? तर योग्य उत्तर आहे होतं मित्रांनो तीन स्तरीय. आणि त्या मित्रांनो तीन स्तर कोणकोणते आहेत? तर पहिला आहे मित्रांनो ग्रामपंचायत, जो की गाव पातळीवर असते ती, आणि दुसरा मित्रांनो आहे तालुका पातळीवर असते ती पंचायत समिती, आणि जिल्हा पातळीवर असते ती जिल्हा परिषद. तर मित्रांनो किती स्तर आहेत पंचायत राज व्यवस्थेचे? तर ते आहेत तीन. पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार पंचवीसची शाश्वत विकास परिषद कोठे आयोजित केली होती? योग्य उत्तर होतो मित्रांनो दिल्ली, नवी दिल्ली या ठिकाणी.
नंतरचा प्रश्न होता, लोकसभेचे विसर्जन कोण करतात? तर योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती हे लोकसभेचे विसर्जन करतात. आणि मित्रांनो, जर विधानसभेचे पुढच्या शिफ्टमध्ये जर तुम्हाला विचारलं का विधानसभेचे विसर्जन कोण करतात, तर ते आहेत राज्यपाल. लक्षात असू द्या, लोकसभेचे राष्ट्रपती आणि विधानसभेचे राज्यपाल. मित्रांनो, संविधानाच्या कलम पंच्याऐंशी दोन अंतर्गत राष्ट्रपती विधिमंडळाचे दोन्ही सभागृहांचे किंवा एका सभागृहाचे कामकाज वेळोवेळी बरखास्त करू शकतात. कलम कोणता आहे मित्रांनो? तर कलम पंच्याऐंशी दोन अंतर्गत. पुढच्या शिफ्टमध्ये कलम पण विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हे प्रश्न पाठ करून ठेवा. पुढचा प्रश्न बघू मित्रांनो, फिट इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केले होते? तर उत्तर होतं मित्रांनो मुंबई. तेवीस मार्च रोजी मुंबईतील अक्सा बीचवरती. प्रश्न क्रमांक तीन बघू, नायटिंगेल पुरस्कार कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, हा नर्सिंग क्षेत्राशी संबंधित आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये जे पुरस्कार विजेते असतात त्यांना जे बक्षीस दिलं त्यामध्ये एक लाख रुपये रक्कम ही मित्रांनो विजेत्या व्यक्तीला दिली जाते. रक्कम पण विचारली जाऊ शकते मित्रांनो, नायटिंगेल पुरस्कार विजेत्याला किती रक्कम दिली जाते, तर ती आहे एक लाख रुपये. प्रश्न क्रमांक पुढचा बघू, बॉक्साईटचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात जास्त प्रमाणात आढळतात मित्रांनो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ओडिसा होतं. आणि मित्रांनो, यामध्ये जास्त प्रमाणात विचारले आहे की कुठे आढळतात आणि उत्पादन हे पण मित्रांनो ओडिसा या राज्यांमध्ये केले जातं. देशाच्या एकूण बॉक्साईट उत्पादनापैकी सुमारे पन्नास टक्के उत्पादन एकट्या ओडिशा राज्यात होते असे एका अहवालात म्हटले आहे. किती टक्के मित्रांनो? पन्नास टक्के. लक्षात असू द्या. मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जर विचारले असते की बॉक्साईटचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात, तर ते आहेत कोल्हापूर. प्रश्न पुढचा होता मित्रांनो, धातू व अधातूच्या मिश्रणाला काय म्हणतात? तर त्याला संमिश्र असे म्हणतात. मित्रांनो बघा, विज्ञानवरती पण प्रश्न विचारण्यात येतात, त्यामुळे विज्ञान विषय पण तुम्ही व्यवस्थितरित्या करून ठेवा. पुढचा प्रश्न होता, चाणक्य कोणत्या राजाचा प्रधान होता? तर योग्य उत्तर होतं चंद्रगुप्त मौर्याचा. मित्रांनो, चाणक्य चंद्रगुप्त मौर्य यांचे मुख्य सल्लागार आणि प्रधान होते. मित्रांनो, आणि चाणक्य यांचा एक अर्थशास्त्र हा ग्रंथ आहे जो की राजनीतीवरती आहे. पुढचा प्रश्न जर तुम्हाला विचारलं की चाणक्य यांचा ग्रंथ कोणता आहे, तर तो आहे अर्थशास्त्र. प्रश्न पुढचा आहे, तारापूरला कोणता विद्युत प्रकल्प आहे? तर योग्य उत्तर होतं अणुऊर्जा प्रकल्प आहे. मित्रांनो, तारापूर अणुऊर्जा केंद्र हा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील तारापूर येथील अणुऊर्जा प्रकल्प आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो तारापूर अणुविद्युत प्रकल्प? तर तो आहे पालघर. लक्षात असू द्या.
आणि याची क्षमता किती आहे तर ती एकशे साठ मेगावॅट क्षमतेच्या दोन अणुभट्ट्या असलेला हा प्रकल्प एकोणावीसशे एकोणसत्तर साली सुरू झाला. कोणत्या साली सुरू झाला? एकोणावीसशे एकोणसत्तर साली. पुढचा प्रश्न पण असा येऊ शकतो की तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या साली सुरू झाला? तर तो आहे एकोणावीसशे एकोणसत्तर साली. प्रश्न पुढचा बघू, महाराष्ट्रातील मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे? तर योग्य उत्तर होतं मित्रांनो सागरेश्वर अभयारण्य. त्यालाच दुसरे नाव कोणते आहे? तर ते आहे यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य, जे की मित्रांनो सांगली या जिल्ह्यामध्ये येते. जर तुम्हाला असं विचारले की सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात जिल्ह्यात आहे तर ते आहे सांगली. लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न बघू, जी सेवन दोन हजार पंचवीस परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक कॅनडा. कॅनडा या जिल्ह्या कॅनडा या देशामध्ये आयोजित केले होते मित्रांनो. कॅनडातील अल्बर्टा प्रांतातील कानानास्किस येथे आयोजित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघू, जांभा मृदा कोणत्या भागात आढळते? तर योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक कोकण. कोकण या विभागात जांभी मृदा मोठ्या प्रमाणात आढळते मित्रांनो. पुढचा प्रश्न होता, मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर योग्य उत्तर होतं बाबर. मुघल साम्राज्याचा संस्थापक हा बाबर होता. पाचशे वर्षापूर्वी बाबरने अद्वितीय अशा एका साम्राज्याची स्थापना केली. त्याने पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतच्या पहिल्या पहिल्या लढाईत बाबरने इब्राहिम लोधीला हरवलं आणि भारतात एक नवं साम्राज्य स्थापन केलं. मित्रांनो बघा, पानिपतची पहिली लढाई कोणाकोणात झाली होती? तर ती आहे बाबर आणि इब्राहिम लोधी. आणि केव्हा झाली होती मित्रांनो? तर ती आहे पंधराशे सव्वीसमध्ये. तुम्हाला असं पण विचारलं जाऊ शकते की पानिपतची लढाई केव्हा झाली होती? तर ती आहे पंधराशे सव्वीसमध्ये. आणि कोणामध्ये झाली होती? तर ती आहे बाबर आणि इब्राहिम लोधी. पुढचा प्रश्न बघू, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? तर योग्य उत्तर होतं दुसरा बाजीराव. मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? तर दुसरे बाजीराव. मित्रांनो हे तेरावे आणि शेवटचे पेशवे होते. त्यांनी सतराशे शहाण्णव ते अठराशे अठरापर्यंत पेशवाई सांभाळली आणि अठराशे अठरामध्ये तिसरे अँग्लो मराठा युद्धात त्यांचा इंग्रजांकडून पराभव झाला आणि मराठा साम्राज्याचा अस्त झाला. आणि मित्रांनो जर तुम्हाला पुढच्या शिफ्टमध्ये पुढच्या याच्यामध्ये जर तुम्हाला विचारलं का पहिले पेशवे कोण होते, मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे कोण होते, तर ते आहे बाळाजी विश्वनाथ. तुम्हाला असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो की मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे कोण होते, तर योग्य उत्तर असणार तुमचं बाळाजी विश्वनाथ.
प्रश्न पुढचा बघू. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा एक एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर होतं एक्याण्णवा. कितवा मित्रांनो? एक्याण्णवा. भारतीय रिझर्व्ह बँकेचा एक्याण्णवा वर वर्धापन दिन साजरा करण्यात आला. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेची केव्हा स्थापना झाली आहे? तर एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस रोजी. तुम्हाला असा पण प्रश्न विचारण्यात येईल की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? तर ती आहे एकोणावीसशे पस्तीस साली, एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस रोजी. आणि मित्रांनो, सध्या रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर सर ऑसबॉर्न स्मिथ. आणि सध्या कोण आहे? तर ते आहे संजय मल्होत्रा. तुम्हाला असं पण विचारलं जाऊ शकते, पुढच्या शिफ्टमध्ये प्रश्न पडू शकतो की सध्या आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? तर ते आहे संजय मल्होत्रा. किंवा आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर सर ऑसबॉर्न स्मिथ. बघा मित्रांनो, आपण एका प्रश्नावरती किती प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत त्याच्या रिलेटेड प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि शिफ्टमध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे मी संबंधित असे प्रश्न त्याच्याशी ॲड केलेले आहेत. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा महाधिवक्ता कोण आहे? मित्रांनो बघा, करंटमध्ये जे आहे चालू घडामोडीवरती पण त्यांनी भर दिलेला आहे. जे नवनियुक्ती आहेत आणि मंत्रिमंडळ याच्यावरती पण प्रश्न हे प्रत्येक शिफ्टमध्ये विचारण्यात येतात. त्या त्यामुळे तुम्ही जे नवनियुक्त व्यक्ती आहेत आणि जे मंत्रिमंडळ आहे ते तुम्ही पाठच करून ठेवा, जेणेकरून तुमचा त्याच्यावरचा प्रश्न एकसुद्धा चुकला नाही पाहिजे. तर महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर ते आहेत वीरेंद्र सराफ. पुढचा प्रश्न बघू, कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? तर योग्य उत्तर होतं रेबीज. मित्रांनो, कुत्रा चावल्याने रेबीज हा रोग होऊ शकतो. मित्रांनो, हा विषाणूजन्य रोग आहे जो संक्रमित प्राण्याच्या लाळेतून पसरतो. रेबीज हा कोणत्या प्रकारचा विषाणूजन्य रोग आहे मित्रांनो? तर हा आहे विषाणूजन्य. रेबीज हा विषाणूजन्य रोग आहे, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न होता, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? तर योग्य उत्तर होतं सोडियम बायकार्बोनेट. आणि मित्रांनो, धुण्याचा जर पुढच्या शिफ्टमध्ये जर तुम्हाला विचारलं की धुण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय आहे, तर ते आहे सोडियम कार्बोनेट. आणि खाण्याच्या सोड्याचे काय, तर ते आहे सोडियम बायकार्बोनेट. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कधीचा आहे? तर तो आहे दोन हजार पंधराचा. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा हा कायदा महाराष्ट्रातील नागरिकांना सरकारी सेवा वेळेत आणि पारदर्शकपणे मिळाव्यात यासाठी हा आहे. या कायद्यानुसार जर सरकारी अधिकारी विहित वेळेत सेवा देण्यास अयशस्वी ठरल्यास त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
मित्रांनो कधीचा आहे तर तो आहे दोन हजार पंधराचा. दुसऱ्या शिफ्टमध्ये जे मित्रांनो विचारण्यात आले होते जनरल नॉलेजचे ते प्रश्न बघणार आहोत. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक वॉरन हेस्टिंग. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते तर ते आहे वॉरन हेस्टिंग. आणि मित्रांनो पुढे जर तुम्हाला तुमच्या पेपरच्या दिवशी जर विचारण्यात आले की स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते तर ते आहेत लॉर्ड माउंटबॅटन. इथं काय विचारण्यात आले आहे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल, आणि इथं स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल तर ते आहेत लॉर्ड माउंटबॅटन. आणि मित्रांनो जर तुम्हाला असा प्रश्न आला का स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर गव्हर्नर जनरल कोण होते तर ते आहे सी राजगोपालाचारी. आपण एकाच प्रश्नावरती दोन प्रश्न मित्रांनो दिलेले आहेत. प्रश्न हे विचारले जाऊ शकतात, त्या अनुषंगाने तुम्ही व्यवस्थितरित्या व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघून घ्या. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? योग्य उत्तर आहे वढू बुद्रुक या ठिकाणी, जे की पुणे या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये परदेशी गुंतवणूक करण्यामध्ये खालीलपैकी कोणते राज्य अग्रेसर आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन आपलं महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? तर उत्तर होतं विनोबा भावे यांनी. मित्रांनो केव्हा सुरू केली होती जर असा तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला तर ती एकोणावीसशे एकावन्नमध्ये तेलंगणातील पोचमपल्ली या गावातून. लक्षात राहू द्या, कोणत्या राज्यात केले होती मित्रांनो सुरू, तर ती आहे तेलंगणा या राज्यात. आणि गाव जर विचारलं तर पोचमपल्ली. आणि केव्हा सुरू केले होती तर एकोणावीसशे एकावन्न. पुढचा प्रश्न, ऑलिव्ह रिडले सी टर्टल कोणत्या राज्यात आढळतात? योग्य उत्तर होतं ओडिसा. मित्रांनो ही एक कासवाची प्रजाती आहे जे की गंजम जिल्ह्यातील ऋषिकुल्या नदीच्या मुखाजवळ. कुठे जास्त आढळतात तर गंजम जिल्ह्यातील ऋषिकुल्या नदीच्या मुखाजवळ. पुढचा प्रश्न होता, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? मित्रांनो यापैकी जर तुमचं वेगळं राज्य असतं तर तुम्हाला ते उत्तर द्यायचं होतं. तर कर्कवृत्त मित्रांनो कोणकोणत्या राज्यामधून जात आहे ते आपण बघणार आहोत. तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या आठ राज्यातून जातं मित्रांनो, लक्षात राहू द्या. जर तुम्हाला असं विचारण्यात आलं क कर्कवृत्त खालीलपैकी किती राज्यातून जातं तर योग्य उत्तर असणार तुमचं आठ. किती राज्यातून जातं तर आठ राज्यातून. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्या वनमंत्री कोण आहेत? बघा मित्रांनो दुसऱ्या शिफ्टमध्ये पण मंत्रिमंडळावरती प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. तर गणेश नाईक हे महाराष्ट्राचे सध्याचे वनमंत्री आहेत.
पुढचा प्रश्न मित्रांनो, अकबरनामा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अबुल फजल. मित्रांनो, अकबराच्या नवरत्नांपैकी एक समजला जाणारा अबुल फजल याने या ग्रंथात लिहिलेला आहे. कोणी लिहिला आहे मित्रांनो अकबरनामा? तर तो आहे अबुल फजल याने. पुढचा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर होतं गेंड्यासाठी. मित्रांनो, आणि कोणत्या देशात आ सॉरी मित्रांनो कोणत्या राज्यात आहे हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान? तर ते आहे आसाम. आणि आसामची राजधानी काय आहे? तर ते आहे दिसपूर. लक्षात राहून द्या मित्रांनो. पुढचा प्रश्न होता, पुणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर योग्य उत्तर होतं चौदा तालुके. प्रश्न पुढचा बघू, राष्ट्रीय आणीबाणी कोण घोषित करतो? तर देशाचे राष्ट्रपती हे राष्ट्रीय आणीबाणी घोषित करतात. मित्रांनो, आणीबाणी ह्या किती प्रकारच्या आहेत? तर ते आहेत तीन प्रकारच्या. याच्यावर तुम्हाला जर प्रश्न विचारण्यात आला तर आणीबाणी ह्या तीन प्रकारच्या आहेत आणि कोणकोणत्या त्या बघू आपण. राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी आणि आर्थिक आणीबाणी. बघा, राष्ट्रीय आणीबाणीचं कलम कोणतं आहे? तर ते आहे तीनशे बावन्न. आणि राज्य आणीबाणीचं कलम कोणते आहे? तीनशे छप्पन्न. आणि आर्थिक आणीबाणीचं कलम कोणतं आहे? तर आहे तीनशे साठ. तिन्ही कलम पाठ करून ठेवा मित्रांनो, याच्यावरती पुढच्या शिफ्टमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न मित्रांनो होता, मूलभूत हक्क किती प्रकारचे आहेत? असं विचारण्यात आलं होतं. मूलभूत हक्क किती प्रकारचे आहेत? तर ते आहेत सहा प्रकारचे. आणि जर तुम्हाला पुढच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलं की मूलभूत कर्तव्य किती आहेत, तर ते आहेत अकरा. लक्षात असू द्या, मूलभूत हक्क सहा आणि मूलभूत कर्तव्ये अकरा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराणी येसुबाई ह्या कोणाच्या पत्नी होत्या? तर योग्य उत्तर होतं छत्रपती संभाजी महाराज. पुढचा प्रश्न मित्रांनो, राजा केळकर संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर पुणे. राजा केळकर संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पुणे. पुढचा प्रश्न, एच आय व्ही हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? तर योग्य उत्तर होतो ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस. लक्षात राहू द्या. आणि मित्रांनो, एच आय व्हीचे मुख्य दोन प्रकार आहेत, एच आय व्ही वन आणि एच आय व्ही टू. बघा, एच आय व्ही वन हा विषाणू जगभरात आढळतो आणि सर्वाधिक एच आय व्ही संसर्गासाठी कारणीभूत आहे. आणि दुसरा मित्रांनो, हा विषाणू प्रामु प्रामुख्याने पश्चिम आफ्रिकेत आढळतो. एच आय व्ही टू हा प्रामुख्याने आफ्रिकेत आढळतो. प्रश्न पुढचा होता, मंगोलिया या देशाची राजधानी काय आहे? तर उलान बटोर असे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, कापुराचे घन अवस्थेतून थेट वायू अवस्थेत रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर योग्य उत्तर होतं ऑप्शन उदात्तीकरण, त्याला सब्लिमेशन आपण असं म्हणतो. आणि मित्रांनो, डांबराचे पण उदा डांबर जे स्थायूमधून डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होतं त्याला पण उदात्तीकरण असे म्हणतात.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबू. उद्या जो पेपर होणार आहे त्याचे पण आपण सविस्तर असे प्रश्नाचे स्पष्टीकरण बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.